नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 31 जानेवारी 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या मार्केटमध्ये थोडीशी आपल्याला वर्दळ देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळतो काही आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. आज मार्केटमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, कापरी जी चांगली एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कापरीसाठी साधारणतः 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला कापरीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कापरीचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती झेंडूची आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापासून झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूचे दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये झेंडूची आवक देखील पाहायला मिळते. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून बिजलीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वेगवेगळे दर पाहायला मिळतोय. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तुकडा गुलाबच्या दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये देखील आपल्याला तेजी 2 ते 3 दिवसापासून पाहायला मिळते. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर्जा ते वेगवेगळे पाहायला मिळतात. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलकत्ता झेंडूसाठी पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात.
20 किलो.
डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लाल गुलाबसाठी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून लाल डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते 200 ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 160 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर दरामध्ये आपल्याला जिप्सफुलाच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 160 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलाब पाहायला मिळते. पिंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटसचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून कामिनीचे दर पाहायला मिळतात.